लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अयोध्येतील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं मनसेच्या वतीनं नाशिक शहरात ठिकठिकाणी लाडूचे वाटप करण्यात आले आणि हा आनंद उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. मनसेचे नाशिक शहर उपाध्यक्ष विजय अहिरे यांच्या वतीने तसेच सातपूर महिला विभाग अध्यक्षा वृषाली सुभाष अहिरे यांच्या वतीने परिसरात ठिकठिकाणी लाडूचे वितरण करण्यात आले. महादेव नगर येथील राम मंदिर येथे जवळपास 1000 लाडूंचे वाटप यावेळी करण्यात आले.
घेतलं घेतलं चल.
यावेळी नाशिक शहर उपाध्यक्ष विजय अहिरे यांनी याप्रती आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे.
अयोध्येतील श्रीराम स्थापनेबद्दल नाशिकमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे 51,000 लाडू बनवण्यात आलेले होते. हे 51,000 लाडू प्रत्येक प्रभागामध्ये, नाशिकच्या प्रत्येक प्रभागामध्ये वाटण्यात आले. तसेच आमच्या प्रभाग क्रमांक 11मध्ये सातपूर महादेवनगर येथे श्रीराम मंदिरात त्या लाडूंचं वाटप करण्यात आलं. श्रीरामाचं मंदिर हे आमच्या खूपच जुनं आहे, 30-40 वर्षापूर्वी. तसंच रंगरंगोटी करून संपूर्ण पूजा आरती करून लाडूंचं वाटप करण्यात आलं, महाप्रसाद देण्यात आला आणि तेच बघता जनतेच्या मनात खुशी होती, तर नक्कीच सांगतो. धन्यवाद.
अयोध्येतील रामलल्लांच्या प्रतिष्ठापनेच्या निमित्तानं काल संपूर्ण नाशिक शहरात राममय वातावरण पाहायला मिळाले होते. सर्व राजकीय पक्षांसोबतच नागरिकांमधून हा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. नाशिक शहरातील मनसेच्या वतीनं सर्व भागात 51,000 लाडूंचे वाटप करण्यात आले. नाशिकच्या सातपूर भागात मनसेचे नाशिक शहर उपाध्यक्ष विजय अहिरे यांनी देखील यावेळी मिष्टान्न म्हणून लाडूचे वितरण करत राम प्रतिष्ठापनेचा हा सोहळा साजरा केला. तुषार ढेपले, nashik news, Satpur.